नमस्कार, Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय भिजवलेल्या काळ्या घेवड्याची रस्सा भाजी. अगदी टेस्टी होते, चविष्ट होते. कोणत्याही सीझन मध्ये तुम्ही ही खाऊ शकता. फक्त घरामध्ये काय पाहिजे, काळा घेवडा, की तुम्ही भिजवून लगेचच तो करू शकता. अशी छान अशी रेसिपी आपण आज पाहणार आहोत. तर हो, रेसिपीला सुरुवात तर करणारच आहोत, पण त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा नक्की करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. काळ्या घेवड्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण इथे काळा घेवडा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर, चार ते पाच पाकळ्या लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, त्याचबरोबर अडीच चमचे कांदा मसाला, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. सर्वप्रथम काय करायचंय, गॅसवर कुकर ठेवायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर तेल ओतून घेऊ. तेलही इथे गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हा जो काळा घेवडा घेतलेला होता हा या तेलामध्ये घालायचा आहे आणि परतवून घ्यायचा आहे. हे पहा, तेलामध्ये का परतवून घ्यायचं आहे, कारण हे जे दाणे आहेत हे चांगले शिजले जातात आणि आमटीला चवही छान येते. त्याच्यामुळे कोणतेही जे कडधान्य आहे ते भिजवून झाले की त्याचं आमटी किंवा रस्सा करायचा असेल की ते अगोदर थोड्याशा तेलामध्ये परतवून घ्यायचे. यानंतर यामध्ये घालूया थोडंसं मीठ आणि पुन्हा एकदा परतवून घ्यायचंय. हे पहा, हा आता हे छान असे परतवून झालेत. यामध्ये घालूयात एक तांब्याभर पाणी. तुम्हाला जर आमटी जास्त करायची असेल तर तुम्ही जास्त पाणी सुद्धा घालू शकता. आता झाकण लावायचे आहे आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. यानंतर तुम्ही बघू शकता आपला कुकर इथे थंड झालेला आहे. आता आपण बघूयात की हे जे आपले काळ्या घेवड्याचे दाणे आहेत ते शिजलेत की नाही. हे पहा, असं हाताने चेक करून बघायचंय. हे पहा, असं तुटला जातोय म्हणजे शिजलेला आहे. आता काय करूयात, फोडणीची तयारी करूयात. कढई आपली तापलेली आहे. आता काय करूयात, त्यामध्ये एक दोन चमचे तेल घालणार आहोत.
तेलही अगदी गरम होऊन द्यायचं आणि मगच तडका द्यायचा आहे. हे पहा, इथे आपलं तेलही गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की मग त्यामध्ये पहिलं काय जाईल ती मोहरी. हे पहा, ही जी आपण मोहरी घेतलेली आहे ती यामध्ये घालायची. एक चमचाभर मोहरी आहे. हे पहा, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हे पहा, आता इथे आपली मोहरी आहे तीही छान तडतडलेली आहे. आता त्यामध्ये घालूयात कढीपत्ता, त्यानंतर घालूयात लसूण, त्यानंतर घालूयात थोडासा कांदा. कांदाही असा लालसर रंगावरती परतवून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा लाल भाजल्यानंतरच त्याची चव छान लागते, नाहीतर भाजीमध्ये अशी कचकच करते. कांदा असा मऊ झाला की मग त्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, टोमॅटो. टोमॅटोही अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. हे पहा, ते असे छान परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर जातोच ह्या गोष्टी, एक दोन मिनिटं तर लागतातच. कांदा टोमॅटो असं छान बारीक कापून परतवून घ्यायचे. ते असं सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे छान परतले जातात. हे पहा, त्यानंतर ही कोथिंबीर घेतलेली आहे, ती मला फोडणीत थोडीशी घालायला आवडते म्हणून मी फोडणीतही घालणार आहे. त्याचं कारण पण तसंच आहे. काय होतं, हा जो हिरवा रंग आहे ना तो अजिबात बदलत नाही कोथिंबीरीचा, आणि फ्लेवरही छान येतो भाजीला. म्हणून मी काय करते, आधीच थोडीशी कोथिंबीर परतताना सुद्धा घालते. त्याचनंतर त्यानंतर काय करायचंय, हे जे अडीच चमचे कांदा मसाला आहे तो यामध्ये घालू. त्यानंतर घेतलेला एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. त्यानंतर हे सुद्धा छान असं परतवून घेऊ. हे पहा, हे जे आपण मसाले घातले होते ते अगदी छान तेल सोडेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहे, तरच भाजी छान लागते. मस्त आपलं हे जे आहे हे छान असा सुगंध येतोय, चांगलं परतवून झालेलं आहे. आता आपण काय करणार आहे, आता हे जे काळ्या घेवड्याचे दाणे आहेत ना ते यामध्ये घालूया. हे पहा, छान असे हलवून घ्यायचे आहेत. हे पहा, तुम्हाला जर आणखी पाणी हवं असेल, तुम्हाला जास्त भाजी करायची असेल तर तुम्ही पाणी थोडंसं गरम करून मग यामध्ये घातलं तरी चालेल. मीठ मी इथे भाजीमध्ये घालणार नाहीये, कारण मगाशीच दाणे शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मी घालणार नाहीये इथे मीठ. त्यानंतर वरतून थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा एकदा झाकण ठेवू आणि एक मिनिटभर वाफ देऊन घेऊ. एक मिनिट इथे झालेला आहे, आपण पाहू शकता आपली छान अशी जी भाजी आहे ना, काळ्या घेवड्याची रस्सा भाजी, ही छान अशी दाटसर झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. तर मंडळी, कशी वाटली आपली काळ्या घेवड्याची झणझणीत रस्सा भाजी? आहे की नाही एकदम बेस्ट? तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि आपल्या अशा छान छान रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्या सुद्धा नक्कीच जाऊन चेक करा, त्या सुद्धा ट्राय करा. आणि हो, जाता जाता व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.